सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले. इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील घटक क्रमांक एक संख्या आणि संख्या पद्धती यातील स्वाध्याय एक पॉईंट सहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील स्वाध्याय एक पॉईंट सहा मधील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर स्वाध्याय एक पॉईंट सहा मधील पहिला प्रश्न आपण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी तीन चार शून्य हे अंक असलेली लहानात लहान पाच अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्याला अंक कोणते दिलेले आहेत? तीन, चार आणि शून्य. अंक इथे तीन दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो, आणि या तीन अंकांचा वापर करून आपल्याला या ठिकाणी लहानात लहान लहानात लहान पाच अंकी संख्या आपल्याला तयार करायची आहे. पहा, या ठिकाणी अंक तर आपल्याला तीन दिलेले आहेत, पण त्यापासून लहानात लहान पाच अंकी संख्या तयार करायची आहे. पहा, आता या ठिकाणी मग आपण संख्या तयार करत असताना यातील सर्वात लहान अंक कोणता आहे? पहा, सर्वात लहान अंक शून्य आहे. मग शून्य अंकाला डावीकडे लिहिता येत नाही जेव्हा लहानात लहान संख्या तयार करायची असते. मग शून्यपेक्षा मोठा तीन आहे, तीन या ठिकाणी लिहून घ्यायचा. नंतर तीनपेक्षा लहान लहान जो आहे शून्य लिहून घेऊ. आता पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाच अंकी संख्या तयार करायची आणि आपल्याला अंक तर दिलेले आहेत फक्त तीन. मग काय करायचं, दोन अंक कमी आहेत ना, जो लहान अंक आहे तो अजून दोन वेळा लिहून घ्यायचा. त्यानंतर आता उरलेला अंक कोणता? चार. चार या ठिकाणी लिहायचा. तर या ठिकाणी तीन चार शून्य या अंकाचा वापर करून लहानात लहान पाच अंकी संख्या तयार झालेली आहे तीस हजार चार. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण ही संख्या तयार केलेली आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी मुलांना आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला संख्या तयार करून दिलेल्या सूचनेनुसार आपल्याला संख्या तयार करता आली पाहिजे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहे त्यामध्ये मयुरेश, सार्थक, त्यानंतर अभिमन्यू, यश, गणेश शिंदे, श्रेया, समर्थ, ज्ञानेश्वर, कार्तिकी, अभिनव, आवनी, वाहिद, सार्थक, मनू, त्यानंतर श्रेया, रुद्र मांगदरे, महारुद्र, राज, वेदिका, भक्ती फुके, स्वरा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक दोन या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण अभ्यासणार आहोत. तर प्रश्न दुसरा या ठिकाणी आता आपण पाहूया. या ठिकाणी प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की एक हा अंक एक ते शंभर संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागतो. हा, या ठिकाणी प्रश्न मुलांना समजून घ्या. एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहित असताना एक हा अंक किती वेळा लिहावा लागतो हे आपल्याला या ठिकाणी शोधायचे. मग संख्या एक ते शंभर संख्यांमध्ये येणारे अंक या संदर्भातील जर तक्ता तुम्ही पाठ केलेला असेल तर मुलांना उत्तर एका सेकंदामध्ये तुमचं उत्तर येणार आहे. परंतु अजून जर कोणी तो तक्ता पाठ केला नसेल तर आता आपण पाहूया एक ते शंभरमध्ये एक अंक किती वेळा येतो. मग एक अंक येणाऱ्या संख्या लिहूया. एक, एक नंतर दहा, अकरा, बारा, त्यानंतर तेरा, चौदा, पंधरा. विद्यार्थ्यांनो, एक हा अंक येत असणाऱ्या संख्या आपण या ठिकाणी मुलांनो लिहित आहोत. एकोणीस नंतर एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव आणि शंभर. पहा, प्रश्न होता की एक हा अंक एक ते शंभर संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागतो एक. तर आता आपण मोजूया. या ठिकाणी एक ते शंभरमध्ये एक असणाऱ्या सर्व संख्या या ठिकाणी लिहिल्यात आणि यामध्ये एक किती वेळा लिहिला तर पहा आता मोजू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. पहा विद्यार्थ्यांनो, एकवीस वेळा एक हा अंक आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. तर अशा पद्धतीने देखील आपण उत्तर काढू शकतो. परंतु अशी संख्या लिहून एक मोजण्यासाठी वेळ आपल्याला जास्त जातोय. त्यासाठी तुम्हाला जो एक ते शंभर संख्यावर आधारित जो तक्ता होता तो तक्ता सर्व मुलांनी पाठ करून ठेवायचा आहे की जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर हे कमी वेळामध्ये काढता येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर राज, धीरज, श्रावणी, शिवानी, यश, श्रेया, अमृता, आदि अधिका, त्यानंतर स्वरा, मनु, मयुरेश काळे, कार्तिकी, आदिती, त्यानंतर सार्थक, अभिनव, वाहिद, तसेच प्रणाली, गौरी, पूनम, त्यानंतर ज्ञानेश्वर, अमर, गणेश शिंदे, सार्थक, स्वरा, स्वराज, अभिमन्यू, मयुरेश, अवनी, यश, अविनाश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. भक्ती फुके, त्यानंतर समय, केतकी, सार्थक, समीक्षा, श्रेया चौरे यांचे उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. महारुद्रचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक तीन आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पाहणार आहोत. तर पहा, प्रश्न तिसरा आहे, पुढीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? पहा, या ठिकाणी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. तर जोडमूळ संख्या म्हणजे काय हे जे तुम्हाला पाठीमागे शिकवलं आहे, ज्या विद्यार्थ्यांची जोडमूळ संख्या म्हणजे काय ही याची जी व्याख्या पाठ आहे त्या मुलांना याचं उत्तर लगेचच काढता येणार आहे. पहा, या ठिकाणी मी परत ती व्याख्या तुम्हाला समजून सांगत आहे. जोडमूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या दोनही संख्या मूळ असतात आणि त्या दोन्ही मूळ संख्या असून त्यांच्यामधील फरक फक्त हा दोनचा फरक असतो, म्हणजेच त्या दोघांच्या मध्ये एकच संयुक्त संख्या आलेली असते. अशा संख्यांना जोडमूळ संख्या म्हणायचं. आणि जोडमूळ संख्यांच्या एक ते शंभरमध्ये जोडमूळ संख्यांच्या विद्यार्थ्यांनो एक ते शंभरमध्ये आठ जोड्या येत असतात, तर त्यापैकी एक जोडी या ठिकाणी दिलेली आहे आणि जोडमूळ संख्यांची एकोणतीस आणि एकतीस ही जोडी या ठिकाणी दिसत आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होत आहे. आता जोडमूळ संख्येच्या जोड्या जर आपल्या पाठ नसतील तर आपण ओळखू शकतो पंधरा ही मूळ संख्या नाहीये, म्हणून ए पर्याय बाद होईल, कारण जोडमूळ संख्येच्या जोडीमध्ये दोनही मूळ संख्या असणं महत्त्वाचं असतं. त्यानंतर पर्याय नंबर सी मध्ये पाहिलं तर पंच्याहत्तर ही देखील मूळ संख्या नाहीये, म्हणून या ठिकाणी सी पर्याय देखील बाद होणार आहे. त्यानंतर डी पर्यायामध्ये एकोणसत्तर ही मूळ संख्या नाहीये, म्हणून एकोणसत्तर बा मूळ संख्या नसल्यामुळे तो पर्याय देखील बाद होतोय, कारण जोडमूळ संख्यामध्ये दोन्ही संख्या मूळ संख्या पाहिजे असतात आणि त्यांच्यामधील फरक हा दोनचा असेल तरच त्या जोडमूळ संख्याची जोडी असतात असं मुलांना आपल्याला या ठिकाणी म्हणता येणार असतं. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक तीन याचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर दोन हे आलेलं आहे. चला यानंतर विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न या ठिकाणी आता चौथा प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. तर चौथ्या प्रश्नामध्ये पहा काय दिलेलं आहे हे समजून घेऊया आपण. प्रश्न क्रमांक चार, शून्य नऊ सहा या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी तीन अंक दिलेले, कोणते तीन अंक आहेत? शून्य नऊ सहा. हे शून्य नऊ सहा हे अंक घेऊन बनणारी सर्वात लहान तीन अंकी संख्या आणि सर्वात मोठी तीन अंकी संख्या आपल्याला सुरुवातीला तयार करावी लागेल. तर सर्व आपण काय करू, सर्वात मोठी जी तीन अंकी संख्या पायापासून कोणते बनते, तर मोठी तीन अंकी संख्या बनते नऊशे सहा. तर नऊशे सहा ही मोठी तीन अंकी संख्या मुलांना या ठिकाणी तयार होत आहे. त्यानंतर सर्वात लहान तीन अंकी संख्या या ठिकाणी याच अंकांपासून तयार होणार आहे, ती देखील आपण या ठिकाणी लिहून घेऊया. मोठी संख्या बनली नऊशे सहा. त्यानंतर लहान संख्या बनते, लहान अंक घ्यायचा, यातील शून्य लहान असल्यामुळं शून्य न घेता सहा घेऊ, सहा नंतर शून्य आणि नंतर नऊ, सहाशे नऊ ही या ठिकाणी लहान संख्या बनेल. आता यांच्यात आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर आता पहा, आपण या ठिकाणी गुणाकार उभ्या मांडणीने गुणाकार करून घेऊया. नऊनी सहाला गुणायचं, नऊ सक चोपन्न, हातचे आले पाच, त्यानंतर नऊ शून्य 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 आणि पाच पाच, त्यानंतर नव्वा नव्वा एक्क्याऐंशी. तर या ठिकाणी पहा, नऊने गुणून या ठिकाणी झालेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला ह्या दशक स्थानी जो शून्य आलाय त्या शून्याने गुणायचा आहे. मग दशक स्थानी शून्य असल्यामुळे एक शून्य या ठिकाणी देऊन घ्यायचा. आता दशकच्या अंकाने गुणायचे, शून्य आणि सहा यांचा गुणाकार येईल शून्य, त्यानंतर शून्य आणि शून्य यांचा गुणाकार शून्य येतो आणि शून्य आणि नऊ यांचा गुणाकार देखील मुलांना शून्यच येणार आहे. त्यानंतर आता शतक स्थानच्या अंकाने गुणायचे, मग शतक म्हणजे शंभर, म्हणून या ठिकाणी दोन शून्य अगोदर देऊन घ्यायचे मुलांना. आता शतक स्थानी सहा अंक आहे, सहाने गुणूया, सहा सहा छत्तीस, हातचे आले तीन, सहा शून्य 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 आणि तीन तीन राहत आहेत, नंतर सहावी नऊ चोपन्न. तर या ठिकाणी सहा नऊशे सहाला सहाने गुणल्यानंतर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना उत्तर आलेलं आहे. आता यांची आपण बेरीज करून घेणार आहोत. तर बेरीज पहा किती येत आहे या ठिकाणी. या ठिकाणी आता विद्यार्थ्यांनो आपण या संख्यांची बेरीज मुलांनो, हा तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक मिस्टेक झालेली आहे की सगळ्यात मोठी संख्या बनवायची, सगळ्यात मोठी संख्या नऊशे सहा येणार नाही तर ती नऊशे साठ येणार आहे. तर आपण परत एकदा संख्या बनवून घेऊ आणि परत उत्तर गुणाकार करू. तर या ठिकाणी पहा, सर्वात लहान तीन अंकी संख्या आणि सर्वात मोठी तीन अंकी संख्या. मोठी तीन अंकी संख्या कोणती होती, तर मोठी संख्या मोठी तीन अंकी संख्या या ठिकाणी नऊशे साठ ही या ठिकाणी मोठी तीन अंकी संख्या होते आणि लहान तीन अंकी संख्या ही सहाशे नऊ या ठिकाणी झालेली आहे. आता यांच्यातील गुणाकार मुलांना आपण करूया. नऊ शून्य शून्य, नऊ सक चोपन्न, हातचे आले पाच, नवा नऊ एक्क्याऐंशी आणि पाच झाले शहाऐंशी.
त्यानंतर विद्यार्थ्यांनो आता आपल्याला या ठिकाणी नऊनी गुणून झाले. आता त्यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्याला गुणायचं आहे शून्यने. शून्य आणि दशक स्थानच्या संख्येने गुणायचं असल्यामुळे एक शून्य द्यायचा, नंतर शून्यने जर या तिघांना गुणलं तर गुणाकार शून्यच येणार आहे. शतक स्थानच्या अंकाने गुणण्यासाठी दोन शून्य देऊन घ्यायचे. आता पहा सहाने गुणूया, सहा शून्य शून्य, त्यानंतर सहा सहा छत्तीस, हातचे आले तीन, सहावी नऊ चोपन्न आणि तीन झाले सत्तावन्न. तर अशा पद्धतीने यांचा गुणाकार झालेला आहे. आता आता आपण यांची बेरीज करणार आहोत विद्यार्थ्यांनो. बेरीज किती येते? शून्य शून्य शून्य, नंतर हे चार तसेच, हे सहा तसेच, त्यानंतर आठ आणि सहा झाले चौदा, हातचा आला एक, सात आणि एक आठ, सात आणि एक आठ आणि हे पाच तसेच. तर या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, संख्या झालेली पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार आठशे पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस हा या ठिकाणी गुणाकार आलेला आहे आणि तो गुणाकार आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. तर विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी जो गुणाकार करायचा होता की या तीन अंकांपासून तयार होणारी मोठी संख्या आणि लहान संख्या यांचा जो गुणाकार आहे तो या ठिकाणी आपण केलेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो दिलेल्या प्रश्नात आता हा जो प्रश्न होता यात एकाच प्रश्नात दोन क्रिया कराव्या लागल्या आपल्याला. त्यापासून लहान संख्या पण बनावी लागली, मोठी संख्या पण बनावी लागली आणि नंतर त्यांचा गुणाकार देखील या ठिकाणी आपल्याला करावा लागलेला आहे. तर अशा पद्धतीने एकाच उदाहरणामध्ये दोन दोन प्रश्न देखील काही वेळेस विचारलेले असतात. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक पाच विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर पाचव्या प्रश्नामध्ये ही जी आकृती दिलेली आहे त्या आकृतीमधून आपल्याला काही प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. तर पहा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी जे अंक आहेत ते अंक लिहून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी एक अंक आहे, त्यानंतर या बाजूला दोन अंक आलेला आहे, त्यानंतर वरच्या बाजूला चार अंक आहे, त्यानंतर हा जो बारीक भाग आहे इथे पाच अंक आलेला आहे, या ठिकाणी खालच्या बाजूस तीन अंक आलेला आहे, त्यानंतर या ठिकाणी सहा अंक आहे, या ठिकाणी सात हा अंक आहे, या ठिकाणी नऊ अंक आलेला आहे, या ठिकाणी दहा आणि या ठिकाणी अकरा अंक आलेला आहे. तर अशा पद्धतीने या आकृतीमध्ये सं अंक लिहिलेले आहेत. आता यावरून प्रश्न काय विचारलाय पहा, चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी जे आकार काढलेले आहेत विद्यार्थ्यांनो, या आकारामध्ये चौरसात पण तो अंक आलाय, वर्तुळात पण आलाय आणि त्रिकोणात पण आलाय. या तिन्ही आकारांमध्ये कोणता अंक आलाय तो पाहायचा आहे. पहा विद्यार्थी, आता हा जर एक पाहिला आपण, एक फक्त या आयतामध्येच आलेला आहे.
म्हणजे असा अंक पाहायचा की तो तीनही याच्यात आलेला आहे. चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण. पहा, चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण याच्यामध्ये आलेला अंक कोणता आपल्याला आकृतीमध्ये दिसतंय. पहा, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे यामध्ये पर्याय नंबर एक पाहूया आपण पडताळून. एक अंक कुठं आलेला आहे? एक अंक फक्त आयतात आलेला आहे, त्यामुळे पर्याय नंबर एक बाद होतोय. बी अंक पाच दिलाय, पाच कुठं कुठं आलाय पहा. हा या ठिकाणी हा जो पाच दिसतोय तुम्हाला, पाच वर्तुळ, आयत आणि चौरसामध्ये आला, परंतु त्रिकोणात पाच हा आलेला नाही, म्हणून पाच हा पर्याय देखील बाद होतोय. पर्याय नंबर सी ला सात दिलेले आहेत. सात कुठे आहेत पहा, तर सात या ठिकाणी दिसत आहेत मुलांनो. मग सात कशात कशात आले पहा. पहिलं दिले चौरस, चौरसात आलाय का सात? पहा या ठिकाणी चौरसच्या आत सात आहेत, वर्तुळात पण आहेत आणि त्रिकोणात पण आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीने मुलांनो आपल्याला या प्रश्नांची उत्तरं ही शोधता आली पाहिजेत. तर या ठिकाणी हा जो प्रश्न होता याचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांनो आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत. आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. सहाव्या प्रश्नामध्ये सहाव्या प्रश्नामध्ये या ठिकाणी काय दिलंय तर ते आपण एकदा समजून घेऊया. या प्रश्नामध्ये जी माहिती दिलेली आहे ही माहिती एकदा आपल्याला मुलांना व्यवस्थित समजून घ्यावी लागणार आहे. त्यामध्ये काय सांगितलंय, एक्स, वाय, झेड आणि टी या संख्यांमध्ये. मग संख्या कोणत्या दिल्यात पहा, ही एक संख्या, ही वाय संख्या, ही झेड संख्या आणि टी. या अक्षरांसाठी कोणती संख्या आली? एक्ससाठी आलेली संख्या ही आहे, वाय अक्षरासाठी आलेली संख्या ही आहे, झेड अक्षरासाठी आलेली संख्या ही आणि टी अक्षरासाठी आलेली संख्या ही. तर या संख्यांमध्ये काय झालंय, वापरलेला कमाल अंक सात आहे. पहा या संख्यांमध्ये सात हा अंक वापरलेला आहे, पण तो कसा अंक आहे? कमाल. कमाल म्हणजेच मोठ्यात मोठा अंक आहे. कमाल म्हणजे काय? मोठ्यात मोठा वापरलेला अंक त्या ठिकाणी सात हा आलेला आहे. मग त्यानंतर पुढे काय विचारलेले पहा, पुढचा समजून घेऊया आपण. त्या ठिकाणी पुढे विचारलेला आहे की व तो प्रत्येक संख्येत एकदाच आलेला वापरलेला आहे. सात हा अंक मोठ्यात मोठा आहे आणि सात हा अंक पहा या संख्येत इथं एकदा आला, वाय संख्येत इथं आला आहे, झेड संख्येत या ठिकाणी आला आणि टी संख्येत या ठिकाणी सात हा अंक एकदाच आला आहे, परत सात हा अंक आलेला नाही.
आणि सात हा अंक या ठिकाणी सर्वात मोठा आहे, म्हणजे उरलेले जे स्टार आहेत त्या जागी असणारा अंक हा सात नाही आणि सातपेक्षा त्या ठिकाणी लहान अंक त्या ठिकाणी आहेत. बाकीचे सर्व अंक ज्ञात नाहीत आणि या ठिकाणी स्टारच्या जागी जे अंक आहेत ते आपल्याला ज्ञात नाहीत. ज्ञात नाहीत म्हणजेच माहीत नाहीत. मग प्रश्न काय पहा, वाय, एक्स, वाय, झेड आणि टी यामधील कमाल संख्या कोणती आहे आता ती ओळखायची आहे. पहा या ठिकाणी आपण जी नियम सांगितला आपल्याला याच ठिकाणी की कमाल अंक सात आहे, म्हणजे मोठ्यात मोठा अंक याच्यातला सात आहे आणि तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे. म्हणजे कमाल अंक सात आहे, मोठ्यात मोठा अंक सात आहे, म्हणजे उरलेले जे अंक आहेत ते सातपेक्षा त्या ठिकाणी कमी असणार आहेत. मग एक्स वाय झेडमधील सगळ्यात मोठी संख्या कोणती असेल तर याच्यावरून आपल्याला कळतं. या ठिकाणी पहा, या एक संख्येमध्ये सात हा अंक शतक स्थानी आलेला आहे, वायमध्ये सात अंक हजार स्थानी आहे, झेडमध्ये दशक स्थानी आहे आणि टीमध्ये एकक स्थानी. त्यावरून हजार स्थानी सात असणारा हजार स्थानी सात हा अंक असणारी संख्याच या ठिकाणी मोठी अंक मोठी संख्या असणार आहे. म्हणून या ठिकाणी वाय ही संख्या मोठी होते आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी मुलांनो येणार आहे. कारण मोठात मोठा अंक सात आहे पूर्ण संख्यांमध्ये आणि सात इथं हजार स्थानी आले, त्यामुळे हीच संख्या या ठिकाणी मोठी होणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो सातवा प्रश्न आहे तो सातवा प्रश्न आपण मुलांना या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी सातवा जो प्रश्न आहे पहा, या ठिकाणी तीन शून्य तीन शून्य आठ दोन सात हे अंक एक एक एकदा घेऊन बनणारी पाच अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? पहा, हे पाच अंक घ्यायचे, तीन शून्य आठ दोन सात हे पाच अंक घेऊन लहानात लहान तयार होणारी पाच अंकी विषम संख्या ओळखायची आपल्याला. पहा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे आपल्याला, पाच अंकी लहानात लहान पाच अंकी लहानात लहान संख्या बनवायची, पण ती संख्या कशी पाहिजे, विषम पाहिजे. हे पण मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचे. या ठिकाणी पाच अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती हे तुम्ही मुलांना ओळखायचं आहे. तर पाच अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती तयार होते, तर आता या ठिकाणी पाहूया. लहानात लहान संख्या तयार करायची विद्यार्थ्यांना आपल्याला, म्हणून लहानात लहान संख्या तयार करण्यासाठी आपल्याला यातील सर्वात लहान अंक अगोदर घ्यावा लागेल. मग सर्वात लहान अंक या ठिकाणी शून्य आहे, तर शून्य सुरुवातीला घेतल्यावर ती चार अंकी संख्या बनल, म्हणून शून्यपेक्षा मोठा दोन आहे, दोन अंक घेऊया, दोन नंतर शून्य घेऊया.
त्यानंतर दोनपेक्षा मोठे तीन आहेत, तीनपेक्षा मोठे सात आहेत आणि सातपेक्षा मोठे आठ आहेत. तर या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, वीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर ही संख्या तयार झाली, परंतु आपल्याला विषम संख्या पाहिजे. आता या ठिकाणी एकक स्थानी आठ आला, ही विषम संख्या आहे का? नाही, ही विषम संख्या नाही, ही समसंख्या झाली. मग हिला विषम करण्यासाठी काय करायचं, या ठिकाणी विषम अंक आहे सात, या सातला इकडे घ्या आणि आठला याच्या जागेवर लिहून घेऊ आपण. म्हणजे पहा वीस हजार तीनशे सत्त्याऐंशी ही या ठिकाणी तयार होणारी लहानात लहान विषम संख्या मुलांना आपल्याला तयार झालेली आहे. आणि वीस हजार तीनशे सत्त्याऐंशी या ठिकाणी पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना दिसत आहे. म्हणून हा जो प्रश्न आहे सातवा, याचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर भागवत सृष्टी, त्यानंतर भक्ती फुके, श्रेया चौरे, श्रेया कांडेकर, त्यानंतर कार्तिकी, ऋषी, मनु, त्यानंतर अभिमन्यू, स्वराज, अविनाश, त्यानंतर समीक्षा, भक्तिप्रसाद, तसेच अमर, त्यानंतर गौरी, विश्वास, सार्थक, यश, यानंतर मयुरेश, समर्थ, श्राव्या या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांना आपल्याला ही उदाहरणं सोडवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतरच्या तासिकेतील पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पुढचा जो प्रश्न आहे या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठ आता या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, एक संख्या दिलेली आहे पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन्न. या संख्येतील पाचच्या स्थानमूल्यांची बेरीज किती आहे? पहा या ठिकाणी कालच्या तासिकेत देखील हा शब्द आला होता. पहा, स्थानमूल्य. स्थानमूल्य म्हणजे स्थानिक किंमत, स्थानिक किंमत म्हणजेच प्लेस व्हॅल्यू. या ठिकाणी ही जी संख्या आहे या संख्येत पाचच्या स्थानमूल्याची बेरीज किती करायची. मग पाच कोणत्या स्थानी आला? या ठिकाणी लक्षस्थानी पाच आलेला आहे आणि दशक स्थानी देखील पाच आलेला आहे. मग त्यांची स्थानमूल्य किती येते? स्थानमूल्य म्हणजेच स्थानिक किंमत किती येते ती पाहूया आपण. तर पाच लक्ष या ठिकाणी या पाचची स्थानिक किंमत विद्यार्थ्यांनो पाच लक्ष येणार आहे. ह्या पहिल्या पाचची स्थानिक किंमत लिहिली आपण पाच लक्ष. त्यानंतर दुसरा पाच दशक स्थानी आहे, त्याची स्थानिक किंमत पन्नास येईल, पाच दशक पन्नास. आता यांची आपल्याला बेरीज करायला सांगितलेली आहे, म्हणून यांची आपण विद्यार्थ्यांना बेरीज करूया. तर बेरीज पहा किती येते, शून्य आणि शून्य शून्य, त्यानंतर शून्य आणि पाच पाच, हा शून्य तसाच, हा शून्य तसाच, हा शून्य तसाच आणि हे पाच देखील विद्यार्थ्यांनो तसेच, म्हणजेच त्यांच्या पाचच्या स्थानमूल्यांची बेरीज पाच लक्ष पन्नास ही विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आलेली आहे. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवणारे विद्यार्थी आहेत प्रणाली रुद्र मांगदरे, श्रेया सार्थक गौरी, त्यानंतर अभिमन्यू, शिवानी, आदिती, अमर, अविनाश, स्वरा, तसेच श्रेया कांडेकर, त्यानंतर अवनी मनोज, तसेच वाहिद मयुरेश, त्यानंतर सृष्टी, कार्तिकी, गणेश शिंदे, विश्वास, भक्तिप्रसाद, तसेच श्रेया, या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी विद्यार्थ्यांना योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यासोबतच केतकी, वेदिका, त्यानंतर यश, उमेश, त्यानंतर अमर, स्वरांजली, कार्तिकी, तसेच श्राव्या, राज, त्यानंतर अनुष्का, भक्ती फुके, गणेश भागवत, मयुरेश काळे, समर्थ, कार्तिकी भागवत, पूनम, त्यानंतर पृथ्वी पृथ्वीराज, तसेच आदित्य, रुद्राक्ष, महारुद्र, धीरज भागवत, ऋषी, स्वराज या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने आपण आजच्या तासिकेत स्वाध्याय एक पॉईंट सहा हा विद्यार्थ्यांनो आपण पूर्ण केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने आज आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला जो संख्या आणि संख्या पद्धती या हा जो पहिला घटक होता हा पहिला घटक विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपला संपलेला आहे. उद्याच्या तासिकेपासून आपण जो दुसरा घटक आहे चार संख्यांवरील चार मूलभूत क्रिया या घटकाची सुरुवात विद्यार्थ्यांनो आपण उद्याच्या तासिकेपासून करणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांना सूचना आहे, अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेचं जे पुस्तक आहे तसेच त्यानंतर स्कॉलरशिपचं जे पुस्तक आहे ते ज्या विद्यार्थ्यांनी अजून घेतले नाही त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर ही पुस्तकं घ्यायची आहेत की जेणेकरून तुम्हाला तुमचा अभ्यास या ठिकाणी जास्तीत जास्त करता येणार आहे. चला या ठिकाणी बोरकर नावाच्या विद्यार्थ्यांनी काय सूचना काय पाठवले पहा, सर आमच्या शाळेत परीक्षा झाली आणि तेथे मला शंभरपैकी शंभर गुण मिळाले. तर खूप छान बोरनार. तर बोरनार यां यांनी पहा सुरुवातीपासूनच आउट ऑफ गुण घेण्यास सुरुवात केलेली आहे, त्याबद्दल बोरनारचे खूप खूप अभिनंदन.
चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आजच्या तासिका आपण थांबूया. यानंतर आठ वाजता या सात वाजता आपली पुढची जी तासिका आहे त्याची लिंक देखील तुम्हाला मुलांना ग्रुपवर येईल. त्यानंतर सातची तासिका देखील आपण लगेचच करायची आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही तासिका मी आता थांबवत आहे.